नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दुधी भोपळा आणि चणा डाळीची एक अतिशय टेस्टी रेसिपी तयार करून दाखवणार आहे. दुधी भोपळ्याची भाजी शक्यतो बऱ्याच जणांना खायला आवडत नाही. मुलं तर दुधी भोपळ्याच्या भाजीच्या नावानेच नाकं मुरडतात. पण आज मी जी तुम्हाला दुधी भोपळा आणि चणा डाळीची रेसिपी तयार करून दाखवणार आहे ती तुमची मुलं अगदी आवडीने खातील. बनवायला अतिशय सोपी आणि चवीला फारच टेस्टी लागते ही दुधी भोपळा आणि चणा डाळीची रेसिपी. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी मी हा वजनी प्रमाणात 400 ग्राम दुधी भोपळा घेतलाय. या भोपळ्याच्या देठाचा आणि टोकाचा भाग मी सुरीने असा कापून काढणार आहे आणि ह्या भोपळ्याचे मी सुरीने असे अगोदर 2 तुकडे करून घेणार आहे. या भोपळ्याच्या वरची साल मी काढून टाकणार आहे, कारण ही भोपळ्याची साल थोडीशी कडक असते. अशी दुधी भोपळ्याची वरची साल काढून ह्याला शिजवलं तर हा भोपळा छान सॉफ्ट शिजतो आणि खाण्यासाठी सुद्धा छान सॉफ्ट लागतो. या भोपळ्याच्या सालीमुळे भोपळा खाण्यासाठी कचकच लागतो, तेव्हा भोपळ्याच्या वरची साल अशी काढून टाकायची आहे. आता या भोपळ्याच्या मी सुरीने बारीक बारीक फोडी चिरून घेणार आहे. भोपळ्याच्या फोडी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये कट करू शकता. याच्या मी हे पहा अशा अगदी बारीक बारीक फोडी चिरून घेणार आहे. तर हे पहा, इथे मी सगळ्या दुधी भोपळ्याच्या अशा बारीक फोडी ह्या ठिकाणी चिरून घेतल्या आहे. यानंतर इथे या बाउलमध्ये मी ही रेग्युलर साईजच्या वाटीने ही एक वाटी हरभऱ्याची डाळ अशी ह्या पाण्यामध्ये अर्धा तास अगोदरच भिजत घातली होती. कोमट पाण्यामध्ये मी ही हरभऱ्याची डाळ अर्धा तास अगोदर पाण्यामध्ये भिजत घातली होती. याच्याने ही डाळ कुकरला अगदी पटकन आणि सॉफ्ट शिजल्या जाते. बस तर आता इथे या कुकरमध्ये मी सुरुवातीला या दुधी भोपळ्याच्या फोडी घालून घेणार आहे. यानंतर भिजवलेली सगळी हरभऱ्याची डाळ मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि 2 चमचे तेल घालणार आहे. सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचंय आणि कुकरचं झाकण लावून कुकरला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आपला कुकर एकीकडे होत आहे तोपर्यंत इथे या बाउलमध्ये मी सुरुवातीला चवीप्रमाणे 1 चमचा लाल तिखट घालून घेणार आहे. यासोबतच 1 चमचा धनेपूड, पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. या सर्वांची मी ह्याच्यामध्ये पाणी घालून पेस्ट तयार करून घेणार आहे. ही पेस्ट आपण डाळ दुधी बनवताना वापरणार आहोत. हे सुके मसाले असे जरा वेळ पाण्यात भिजून घेतले तर हे तेलात परतवताना जळत नाही. इथे एकीकडे आपला हा कुकर देखील झालाय. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता ह्याच्यातला दुधी भोपळा छानपैकी मऊ शिजलाय आणि ह्याच्यातली हरभऱ्याची डाळ सुद्धा छान सॉफ्ट शिजली आहे.
यानंतर आता इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्या तेलामध्ये मी सुरुवातीला अर्धा चमचा जिरं घालणार आहे. यानंतर आता ह्या तेलामध्ये मी एक तमालपत्र, एक काळी इलायची, 5 लवंगा आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा घालून घेणार आहे. या खड्या मसाल्यांचा सुगंध आणि टेस्ट डाळ दुधीला फारच छान येते. यानंतर 2 सुक्या लाल मिरच्या मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. जिरं आणि खडे मसाले असे मंद आचेवर तेलामध्ये जरासे परतून घ्यायचे. यांचा तेलात परतून छान सुगंध यायला लागला की ह्याच्यामध्ये मी 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे परतायला घालणार आहे. कांदा फुल फ्लेमवर छान तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा असा फुल फ्लेमवर तांबूस रंगावर परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी खलबत्त्यात कुटलेलं आलं लसूण घालून घेणार आहे. अर्धा इंच आलं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यात अशा जाडसर कुटून घेतल्या आहे. यांची मिक्सरला अगदी बारीक पेस्ट करण्यापेक्षा यांना असं खलबत्त्यात जाडसर कुटून घ्यायचंय. कुटलेल्या आलं लसणाची टेस्ट डाळ दुधीला फार छान येते. आलं लसूण असं तेलामध्ये जरासं परतून घेतलं की ह्याच्यामध्ये आता आपण 2 बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो सोबत चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. मिठामुळे टोमॅटो अगदी पटकन शिजून सॉफ्ट होतो. यांना तेलामध्ये फुल फ्लेमवर 2 ते 3 मिनिट छानपैकी परतून घ्यायचंय. ह्याच्यातला टोमॅटो परतून हलकासा नरम झाला की ह्याच्यामध्ये आता आपण ही तयार केलेली मसाल्यांची पेस्ट घालणार आहोत. तयार केलेली सगळी मसाल्याची पेस्ट मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घालणार आहे. अगदी अर्धा मिनिट ह्यांना तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय. थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घातलं तर आपले मसाले जळणार नाही आणि ह्याच्यातले सर्व जिन्नस आणि मसाले देखील शिजून छान सॉफ्ट होतील. बस तर आता कढाईवर घट्ट झाकण ठेवून यांना आपण मंद आचेवर 5 ते 6 मिनिट शिजवून घेणार आहोत. तर हे पहा, असं ह्याच्यातलं तेल सेपरेट होईपर्यंत ह्यांना मंद आचेवर शिजवून घ्यायचंय. तर हे पहा, इथे आपली ही ग्रेव्ही अगदी छान बनून तयार झाली आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता ह्याच्यातला टोमॅटो सुद्धा शिजून छान नरम झालाय. बस तर आता कुकरला शिजवलेली सगळी डाळ दुधी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. कुकरला शिजवलेली डाळ दुधी अशी तयार केलेल्या ग्रेव्हीमध्ये एकदा चांगली मिक्स करून घ्यायची आहे. फुल फ्लेमवर 2 मिनिट ह्याला उकळून घेतलं की सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. घातलेला गरम मसाला असा ह्याच्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे.
यानंतर आता या कढाईवर आपण घट्ट झाकण ठेवणार आहोत आणि मंद आचेवर यांना 5 ते 6 मिनिट छानपैकी शिजवून घेणार आहोत. मंद आचेवर यांना 5 मिनिट शिजवून घेतल्यानंतर सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही डाळ दुधी ह्या ठिकाणी अतिशय टेस्टी बनवून तयार झाली आहे. अतिशय टेस्टी आणि सुवासिक अशी आपली ही डाळ दुधी ह्या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल आणि ह्याच्या नुसत्या वासानेच खावीशी वाटेल अशी आपली ही डाळ दुधी ह्या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. जे दुधी भोपळ्याच्या नावाने नाकं मुरडत असतील त्यांना देखील ही डाळ दुधी खायला फारच आवडेल. तुमची मुलं सुद्धा ही डाळ दुधी अगदी आवडीने खातील. ही डाळ दुधी तुम्ही चपाती, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी आणि भातासोबतही खाण्यासाठी सर्व करू शकता. फारच म्हणजे फारच टेस्टी लागते ही डाळ दुधी चवीला. तर माझ्या या रेसिपीप्रमाणे तुम्ही अशी ही सुवासिक आणि अत्यंत टेस्टी अशी डाळ दुधी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.